नमस्कार मंडळी, तर ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज बनवणार आहे सुक्का एकदम चिकन. तर बघा सुक्का चिकन कशी पद्धत आहे. सर्वात आधी मित्रांनो इथे मी पाच कांदे कापून घेतलेले आहेत आणि पाच टोमॅटो आणि दोन तीन तेजपत्ता घेतलेला आहे आणि जिरा थोडासा घेतलेला आहे एकदम. मित्रांनो आता इथे आपण अद्रक आणि लसूण याची पेस्ट टाकणार आहे. आणि मित्रांनो कांदा आणि टोमॅटो मस्त लालसर होईपर्यंत त्यांना तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यावरती मित्रांनो त्याला पण लालसर होईपर्यंत मित्रांनो मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं एकदम. आणि त्याचा गोरवा आणि त्याच्यातून पाणी निघून गेला पाहिजे असं अशा पद्धतीने मित्रांनो तेलामध्ये त्याला मस्त परतून घ्यायचं आहे. सुका चिकन बनवण्याची मित्रांनो जी रेसिपी आहे ती वेगळीच आहे आणि आपण जो रस्सा कालवण ज्या पद्धतीने चिकन बनवतो ती पण मित्रांनो वेगळी पद्धत आहे एक. आणि सुका चिकन बनवण्याची भरपूर म्हणजे भरपूर वेगळी पद्धत आहे. नाहीतर मित्रांनो सुका चिकन अशी एक चीज आहे की लगेच ते लागू शकतं खाले, म्हणजे टोपावरती ला टोपाला लगेच करपू शकते. म्हणून लई म्हणजे काळजीपूर्वक सुका चिकन बनवणार बनवायला लागतो. मित्रांनो इथे थोडी मी हळदी पावडर घेतलेली आहे. कांदा टोमॅटो याची पेस्ट मस्त फेटून झाल्यावरती लगेच हळदी पावडर टाकायची आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आगरी मसाला, इथे आगरी मसाला मी घेतलेला आहे, तो थोडा टाकलेला आहे. आगरी मसाला मित्रांनो कलरच्या थोडासा कलर येईपर्यंत टाकायचा. आणि काश्मीरी मित्रांनो सुका चिकनमध्ये काश्मीरी यूज करायचे, काश्मीरी तरी पावडर, कारण त्याच्याने काय होतं मित्रांनो सुका चिकनसाठी मस्त कलर पण येतो आणि मट चिकन पण असा खूप असा म्हणजे एकदम टेस्टी दिसते आणि बघण्यासाठी पण एकदम खूप छान असा चिकन दिसतो. बघा आता काश्मीरी मी यूज केलेला आहे मित्रांनो. हा तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघा सुका चिकन बनवण्याची कशी पद्धत आहे आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Rudra Caterers यांची सुका चिकन बनवण्याची टेक्निकल वेगळी आहे मित्रांनो. इथे आता चिकन मसाला मी यूज केलेला आहे. बघा मी मित्रांनो आम्ही जो सुका चिकन बनवतो ती वेगळी पद्धत आहे. इथे मीठ आहे, अख्खा मीठ घेतलेला आहे चवीनुसार.
गरम मसाला मित्रांनो, एक घरची घरी आपण गरम मसाला तयार केलेला तो इथे यूज केलेला आहे थोडा. खोबरा पावडर, शेंगदाणा पावडर मित्रांनो लगेच आपल्याला ॲड करायचे याच्यामध्ये. आता धनिया मी इथं टाकलेला आहे, खोबरा पावडर घेतलेला आहे, शेंगदाणा पावडर मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही सुका चिकन बनवत असतो. आणि मित्रांनो बघा, पाहू शकता तुम्ही आम आमची जी सुका चिकन बनवण्याची पद्धत आहे एकदम आणि एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही नक्की घरी ट्राय करू शकता, घरी आपल्या बनवू शकता. आणि अशा पद्धतीने सुका चिकन बनवायचं आहे आणि मग त्याची टेस्ट तुम्ही घरच्या घरी खाऊन बघू शकता की किती खूप असे सुंदर. मित्रांनो बघा, सुका चिकन बनवण्याची टेक्निकल कशी आहे आमची, दिसायला पण किती सुंदर दिसतं मित्रांनो सुका चिकन. नॉर्मली मित्रांनो आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यात, जास्त नाही, एकदम नॉर्मल म्हणजे एकदम नॉर्मल पाणी. आणि झाकण देऊन मस्त त्याच्यावरती आता पाणी ठेवून देऊ गरम, म्हणजे जे गरम पाणी होईल त्याची वाफ तयार होऊन ते सुका चिकनमध्ये पडेल आणि मस्त एकदम झणझणीत असा सुका चिकन तयार होईल. मित्रांनो ही आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जो पण आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघायला मिळते आणि चांगली चांगली रेसिपी तुम्हाला माहिती मिळेल आणि चांगली रे रेसिपी बघण्यासाठी पण तुम्हाला. मित्रांनो बघा कसा सुक्का चिकन आपल्या इथं तयार झालेला आहे, एकदम फर्स्ट क्लास अशा पद्धतीने सुक्का चिकन असतं मित्रांनो. ही रेसिपी तुम्हाला कशी आवडली नक्की सांगा. तर मित्रांनो आपण सुका चिकन बनवण्याची पद्धत माझी बघितली आणि किती खूप सुंदर असं पीसेस आहेत बघा आणि चिकन फुटला पण नाही. धन्यवाद मित्रांनो.